माझं नाव आयुष रेश्मा अमोल घोलप आहे मी इयत्ता धावळीत शिकतो माझ्या स्कूलचे नाव न्यू ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल आहे आणि मी तास गावात राहतो वर दोन हजार एकवीस ह्या साली माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला त्यांना झोप लागल्यामुळं त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि तेव्हापासून मला डोक्यात होतं की असं काहीतरी प्रोजेक्ट बनवावं की ड्रायव्हरला झोप लागल्यामुळं त्याला कळतो झोपला आहे की नाही त्याच्यामुळं मी हा गॉगल बनवला अँटी स्लीप आला ह्या मध्ये मी आय सेन्सर बटन बजर बॅटरी आणि चार्जिंग मॉडेल वापरले त्या चार्जिंग मॉडेलची कॅपॅसिटी आठ तास जोपर्यंत डोळे उघडे तोपर्यंत हा बजर वाजणार नाही आणि डोळे बंद झाल्यावरतीच हा बजर वाजतो <laughs> हा गॉगल बनवण्याची पूर्ण कॉस्ट फक्त अडीचशे रुपये आहे स्कूलच्या सायन्स मध्ये बांधला आणि हा प्रोजेक्ट स्कूलच्या फाउंडर डॉक्टर स्वाती मुळे आवडला डॉक्टर स्वाती मुळे निकम सरांच्या माध्यमातून हा गरज माननीय नितीन गडकरी पर्यंत पोचला आयुष्या लहानपणापासून अशी तो थोडा फटाफटीच होता त्याला लहानपणापासून असं वस्तू तोडायची त्याच्यात काय आहे बघायची त्याला खूप सवय होती आणि थोडीफार या गोष्टी मधली त्याला माहिती पण होती म्हणजे बजर सेन्सर या गोष्टींची थोडस त्याला आयडिया पण होती लोकांच्या उपयोगात येतील अशा वस्तू मी बनवणार आहे